दोन वर्षापासून
हे पुणे जिल्ह्यामधून आलेले आहे आपल्या दिंडीसाठी. आपली नवसाची पालखी असल्यामुळे ते त्यांना आईचा चमत्कार बघायचा होता म्हणून ते आपल्या दिंडीत आले.
ए मुलाखत घे.
एक वर्ष आले ते, नंतर दिंडीत आले. त्याच्यानंतर त्यांना आई सप्तशृंगीने काहीतरी चमत्कार दिला, तो मला काही माहीत नाही, पण मग बाबांकडूनच आपण विचारून घेऊन या. बाबा, तुम्हाला काय चमत्कार वाटला?
मला एकदम व्यवस्थित वाटतंय, काही त्रास नाही कुठला.
हा हा
घरात व्यवस्थित आहे, मला बी व्यवस्थित आहे आणि काही मी ला- दिंडीत येणार.
हम्म. हा, बाकी तुमच्या श- तुम्हाला काय वाटलं असं, तुम्ही कुठली गोष्ट सोडली किंवा कोणती गोष्ट घेतली काय?
अहो, मला असं वाटतं की मी काहीच घेत नाही आता, काय पेत नाही किंवा काय करीत नाही.
मग तुम्ही पित होते का अगोदर दिंडीत यायच्या अगोदर?
हो, लय हा.
पित होते का?
हा, नक्की.
नक्की? मग तुम्ही प्यायची बंद केली का दिंडीत आल्यावर?
बंद केली, बंद केली.
मग तुम्हाला आईचा काही साक्षात्कार चमत्कार झाला?
हो, बंद केलं.
आईने तुम्हाला बंद केलं प्यायचं. बघा, हे सुद्धा पुणे जिल्ह्यातून आलेले आहे. हे काकांचं वय सुद्धा खूप आहे, पण बघा नवसाची पालखी असल्यामुळे किती छान आणि किती विचारिक असल्यामुळे त्यांनी अगदी विशेष गोष्ट म्हणजे अं, त्यांची दारू सुटली असं ते म्हणतात.
आळाई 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 आळाई.
तुम्ही आम्ही नाही, ते स्वतः सांगतात का मी पित होतो, मी पिलो नाही, तीन वर्षापासून मी चांगलं झालो.
अशोक, तुला उभं राहायचं का?
आणि जोपर्यंत माझे हातपाय चालते तोपर्यंत मी दिंडीत येणार.
बघा, त्यांनी सुद्धा आईच्या नवसाच्या पालखीला आव्हान केलंय का मी जोपर्यंत आहे तोपर्यंत मी या पालखीला येईन. त्यांचंही आपण सर्वांनी आई सप्तशृंगीच्या वतीने आभार मानू, आपल्या मीनाताईंच्या वतीने सर्वांचे आभार मानू.
अशोक, पुढे ये. त्याला दारू सोड.